त्या गोखले कन्स्ट्रक्शनचे आमचे खासदार ब्रँड अँबेसिडर आहेत का? केंद्रीय मंत्र्याला हे शोभतं का? आज त्याची किंमत हजारो कोटी रुपयाची आहे आणि त्या भूखंडाचा श्रीखंड खाल्ल्याचे आरोप ज्यावेळेस सन्माननीय मंत्री महोदयांवर होत आहे किंवा गोखले कन्स्ट्रक्शन कडं, त्या विशाल गोखलेंकडं जाहिरात करायला पैसा नाही, किती पैसे मिळालेत हे पुणेकरांना सांगणार का? हजारो कोटीचा जर प्रोजेक्ट असेल आणि त्याच्यात प्रचंड इन्व्हेस्टमेंट असेल, या सगळ्या गोष्टी पुणेकरांना सतावतात. कारण जिकडं खोबरं असतं तिकडं चांगलं जमिनीमध्ये पार्टनर म्हणून त्यांचं नाव त्या ठिकाणी होते.
भलं असतं.
आणि मित्रांनो, सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde, Santosh Shinde Official या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, केंद्रीय मंत्री, एक खासदार, तुम्ही एखाद्या कंपनीचे ब्रँड अँबेसिडर म्हणून कधी पाहिलेत का? एखाद्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं त्या ठिकाणी भरभराट व्हावी किंवा त्यांचे फ्लॅट्स विकले जावेत, त्यांचे शॉप्स विकले जावेत, यासाठी केंद्रीय मंत्र्यांनी जाहिरात केलेली कधी तुम्ही ऐकली का? मी तुम्हाला तसा पुरावा सुद्धा दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की आपल्या भागाचा विकास होणार आहे हे सांगत असताना आपलं त्याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे हे सांगायचं कदाचित ते सन्मान्य खासदार किंवा मंत्री महोदय विसरले. खरं तर हा माणूस तसा कुस्ती खेळणारा, हा माणूस राजकारणामध्ये माणसं जोडणारा, समाजकारणामध्ये लोकांच्या संपर्कात राहणारा, हा माणूस सच्चा शिवप्रेमी सुद्धा म्हणावं लागेल. परंतु हा माणूस राजकारणामध्ये काम करत असताना राजकारणाशी, मग ते राजकीय लोकांशी जोड असेल किंवा सामाजिक क्षेत्रातल्या लोकांशी जोडणी असेल किंवा वेगळे वेगळे व्यावसायिक असतील, काही तरुण मित्र असतील, या सगळ्यांसोबत संवाद साधणं कदाचित त्यांचा एक मोठा हातखंडा आहे. म्हणजे विरोधी पक्षाचा माणूस सुद्धा त्यांच्यासोबत सन्मानाने वागतो, हे माझ्यासारख्या व्यक्तीला आलेला अनुभव. परंतु ज्यावेळेस एखादा मन व्यक्ती खासदार म्हणून निवडून येतो, एखादा व्यक्ती मंत्री म्हणून त्या ठिकाणी देशाच्या राजकारणामध्ये काम करतो, त्यावेळेस त्या माणसाची नक्कीच उंची वाढलेली असते. पण तो माणूस जेव्हा एखाद्या आपल्या भागातील कन्स्ट्रक्शन कंपनीची जाहिरात करतो, ते पण कधी, ज्या वेळेस एक जैन समाजाचं ट्रस्ट आहे आणि त्यांचा प्राईम लोकेशनला आज त्याची किंमत हजारो कोटी रुपयाची आहे आणि त्या भूखंडाचा श्रीखंड खाल्ल्याचे आरोप ज्यावेळेस सन्माननीय मंत्री महोदयांवर होत आहेत किंवा त्या जमिनीमध्ये पार्टनर म्हणून त्यांचं नाव त्या ठिकाणी होत आहे आणि पुण्यामध्ये भरपूर चर्चा होते. आणि जे सन्माननीय खासदार अगोदर पुण्याचे महापौर होते, नगरसेवक होते, सगळ्यांशी लोकसंपर्क होता आणि या सगळ्या लोकसंपर्कातून हा सगळा व्यावहारिक किंवा व्यावसायिक स्नेह वाढला असावा, इथपर्यंत ठीक आहे. परंतु त्या व्यक्तीची एक केंद्रीय मंत्री म्हणून ज्यावेळेस जाहिरात होते आणि ज्यावेळेस एक खासदार म्हणून त्या गोखले कन्स्ट्रक्शनची ज्यावेळेस जाहिरात केली जाते, ते विशाल गोखले नावाचे जे डेव्हलपर आहेत आणि त्यांच्यासोबत त्या सगळ्या स्कीम मध्ये फिरून त्या स्कीमची जाहिरात करून ऍडव्हर्टायझिंग करून ज्यावेळेस सन्माननीय केंद्रीय मंत्री ज्यावेळेस चर्चा करतात त्यावेळेस मात्र महाराष्ट्राला नव्हे देशाला प्रश्न पडेल, तमाम पुणेकरांना पडलेला आहे.
माझे मित्र विशाल गोखले यांचा एक भव्य अशा व्यावसायिक प्रकल्प जो आहे कोथरूडमधला, आपल्या सिटी प्राईडच्या समोर आपण पाहताय मला मजल्यावरती ती लॉबी असेल, मोठी शोरूम्स शोरूम्स मोठं तयार. मला असं वाटतं
सर्वसामान्य लोकांना घरं घेणं, दुकान घेणं किंवा सध्याच्या महागाईच्या, बेरोजगारीच्या आणि एकंदरीत शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे कसा जगतोय हे त्याची त्याला माहिती आहे. पण अशा काळात एका कन्स्ट्रक्शन कंपनीची जाहिरात
माझे मित्र विशाल गोखले यांचा एक अत्यंत भव्य अशा या व्यावसायिक प्रकल्प जो आहे कोथरूडमधला जी व्ही बी आपल्या सिटी प्राईडच्या समोर आपण पाहतो, एकवीस मजली ही मोठी कमर्शियल इमारत इथं उभी राहते की सुंदर लॉबी, मला असं वाटतं की प्रत्येक मजल्यावरती ती लॉबी असेल. या ठिकाणी कॅफेटेरिया आहेत, या ठिकाणी मोठी मोठी शोरूम्स, मोठे मोठे ब्रँडचे शोरूम्स होत आहेत, रूफटॉपला मोठं या ठिकाणी हॉटेल तयार होत आहे. मला असं वाटतं की एका छताखाली सगळंच मिळणार अशा पद्धतीचा हा प्रकल्प पुण्यामध्ये खूप लोकांना, ग्राहकांना तो आकर्षित करेल याबद्दल मला विश्वास वाटतो. परंतु विशेषतः या जी बी बी प्रोजेक्टचं मी सांगेल की पुण्यामध्ये इतका मोठा कमर्शियल आणि अशा पद्धतीचा प्रकल्प आज मला असं वाटतं की उभं राहताना निश्चितपणे एक लँडमार्क म्हणून कोथरूडचं ते ओळखलं जाईल, पुण्याचं लँडमार्क म्हणून ओळखलं जाईल असा विश्वास मला वाटतो.
किंवा तशी प्रसिद्धी आमचे लाडके सन्माननीय आम्ही मतदान केलेले पुणेकरांनी ज्यावेळेस ते अशा पद्धतीची जाहिरात करतात त्यावेळेस व्यावसायिक भागीदारी आहे का हे पुण्यामध्ये तमाम जैन समाज रस्त्यावर आल्यानंतर आरोप केल्यानंतर त्या ठिकाणी स्वतः मंत्री महोदय म्हणतात की माझा काही संबंध नाही. मित्रांनो, मी चर्चा करणार आहे ती कोण आहे, कदाचित तुम्हाला कळालं पण असेल, परंतु त्यांच्या प्रती पुण्याला आदर आहे, महाराष्ट्राला आदर आहे, कारण ते देशाच्या राजकारणामध्ये आणि खास करून मुख्यमंत्री महोदयांच्या गुडबुक मधले एक तरुण पहिल्यांदाच खासदार झाले आणि थेट केंद्रीय सहकार राज्यमंत्री झाले, ही गोष्ट काही सामान्य नाही.
उड्डाण विभागाचे सुद्धा ते मंत्री झाले, ही ही गोष्ट सामान्य नाही. याच मंत्र्यांवर, याच पुण्याच्या लाडक्या खासदार मित्रांनो चर्चा करायची सर्वांना या सामाजिक विचारपीठावर Santosh Shinde Official या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर मी Santosh Shinde मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इतर सुद्धा वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांवर समर्पक अशी चर्चा करणारे व्हिडिओ तयार आहेत, आपल्यापर्यंत ते पोहोचतात, आपण ते नक्की पाहावं. आपण नवीन असाल तर हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, लोकांपर्यंत पाठवावं. पुणेकरांना जागृत करण्यासाठी सध्या हा मुद्दा फार महत्वाचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पुणे महानगरपालिकेसहित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि अशातच सत्ताधारी पक्षाच्या खासदारावर जमीन लाटल्याचा किंवा जमिनीमध्ये चुकीच्या पद्धतीने गैरव्यवहार केल्याचा त्या ठिकाणी आरोप होतो. तमाम पुणेकरांमध्ये चर्चा होते. ज्या व्यक्तीला खासदार होण्यासाठी सुद्धा प्रचंड संघर्ष करावा लागला, ज्या व्यक्तीला महापौर झाल्यानंतर अचानक कोविड काळ आला, परंतु त्यांनी पाच वर्ष महापौर म्हणून त्यांनी पुण्यामध्ये काढली आणि थेट दिल्लीच्या राजकारणामध्ये खासदार झाल्यानंतर प्रवेश केला. याच सन्माननीय खासदार मुरली अण्णा मोहोळ यांच्याबद्दल सध्या पुण्यामध्ये, पुणेकरांमध्ये आणि खास करून गाव खेड्यापर्यंत सगळीकडे चर्चा आहे. मुळशी तालुक्यातला हा पठ्ठ्या आपल्या कुठलाही राजकीय परंपरा नसताना सुद्धा ज्यावेळेस मुळशीतून पुण्यामध्ये येतात आणि पुण्याच्या राजकारणात प्रवेश करतात, नगरसेवक होतात, महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून ज्यावेळेस घरातून गावातून बाहेर पडल्यानंतर ज्यावेळेस एक माणूस कर्तृत्वाचं राजकारण करायला लागतो, त्यावेळेस सगळे व्यावसायिक किंवा सगळे व्यापारी किंवा सगळे राजकीय पक्ष या सगळ्यांचा स्नेह त्या व्यक्तीला येतोच. आता आपण ज्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, हे तेच पुण्याचे लाडके खासदार आहेत जे भाजपचे आहेत, भाजपच्या मुशीमध्ये तयार झालेले आहेत, यांच्यावर आर एस एस चे संस्कार आहेत, यांच्यावर भारतीय जनता पार्टीचे संस्कार तर आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांचा फार मोठा आदर्श आहे. आता जर ते एखाद्या कंपनीची जाहिरात करत असतील तर लक्षात घ्यायचं, त्यांचे संबंध व्यावसायिकांसोबत सुद्धा तसे चांगले आहेत, परंतु व्यावसायिकाची जाहिरात करणं हे केंद्रीय मंत्र्याला शोभतं का?
ते ओळखलं.
एका विशाल गोखले नावाच्या बिल्डरची गोखले कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून त्यांचं जे काही नवीन प्रोजेक्ट आहे तो किती चांगला आहे, किती कोथरूडकरांना महत्वाचा आहे, कसा ऐसपैस आहे आणि पुण्याच्या वैभवामध्ये या प्रोजेक्टच्या माध्यमातून कसा फार फायदा होतो हे सगळं सांगायला आणि ते स्वतः प्रेझेंट करायला मुरली अण्णा अजिबात विसरले नाही. परंतु एखाद्या खासदाराला ज्यावेळेस एखादी गोष्ट सांगावी लागते त्यावेळेस त्यांचे आर्थिक हित संबंध आहेत का? मग जैन ट्रस्टची जी काही जागा होती आणि ज्या पद्धतीनं त्यांच्यावर आरोप त्या ठिकाणी करण्यात आले, माननीय मुख्यमंत्री महोदय काय बोलले नाही? पुण्याचे भाजपची सगळी मंडळी गप्प बसली. अण्णांचा सगळ्या स्तरावर सगळ्यांसोबत संपर्क आहे. एवढं सगळं असताना जर पुणेकरांना माहिती आहे या या ठिकाणची या या ट्रस्टची जमीन कुणीतरी घिशात घशात घातली, कुणीतरी कुणाला विकली, त्याच्यातले हितसंबंध, त्याच्यातली पार्टनरशिप, त्यांचं अग्रीमेंट, त्यांचं जे काही डॉक्युमेंट्स आहे, या सगळ्यांमध्ये कुठं ना कुठं तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध असतो आणि हा संबंध आता लोकांसमोर हळूहळू येतोय. म्हणजे जमिनीच्या भ्रष्टाचाराचा मुख्य मुद्दा त्या ठिकाणी समोर असताना काही वेगळेच प्रकरण काढून तिथल्याच दुसऱ्या खासदार ज्यावेळेस डायव्हर्ट करतात त्यावेळेस लोकांच्या मनात संभ्रम निर्माण होतो किंवा त्यांच्याच माहितीतले एक सत्ताधारी पक्षाचे उपमुख्यमंत्र्याच्या पक्षाचे अर्थात कसब्याचे माजी आमदार ज्यावेळेस या प्रकरणामध्ये लक्ष घालतात किंवा आवाज उठवतात त्यावेळेस हा प्रश्न लोकांपर्यंत पोहोचतो की सध्या या सगळ्या प्रकरणामध्ये गडबड काय आहे. मी म्हणतो भ्रष्टाचार काय झाला जैन ट्रस्ट आणि त्यांची लोक बघून घेतील, परंतु एखाद्या खासदारांनी एखाद्या गोखले कन्स्ट्रक्शन काय त्याचं एवढं पडलंय, त्याच्याकडे मार्केटिंगला पैसे नाहीत का? गोखले कन्स्ट्रक्शनची आमचे पुण्याचे खासदार किंवा एक केंद्रीय राज्यमंत्री ज्यावेळेस कन्स्ट्रक्शन कंपनीची जाहिरात करतात याचा अर्थ त्या गोखले कन्स्ट्रक्शनचे आमचे खासदार ब्रँड अँबेसिडर आहेत का? केंद्रीय मंत्र्याला हे शोभतं का? किती पैसे मिळालेत हे पुणेकरांना सांगणार का? किंवा गोखले कन्स्ट्रक्शन कडं, त्या विशाल गोखलेंकडं जाहिरात करायला पैसा नाही का? हजारो कोटीचा जर प्रोजेक्ट असेल आणि त्याच्यात प्रचंड इन्व्हेस्टमेंट असेल तर त्यांनी स्वबळावर जाहिरात करणं किंवा आपले जवळच्या मित्रांकडून ती जाहिरात करून घेणं याच्यामध्ये काहीतरी आर्थिक लागे लागेबंदी आहेत का? या सगळ्या गोष्टी पुणेकरांना सतावतात. कारण जिकडं खोबरं असतं तिकडं चांगभलं असतं असं म्हणतात, परंतु पुणेकरांमध्ये अजून किती प्रश्न पडतात आणि अजून सन्मान्य खासदार मंत्री महोदयांचे वेगळी वेगळी प्रकरणं अजून किती बाहेर येतात, या सगळ्या गोष्टीकडं तमाम पुणेकरांचं आणि तुमचं आमचं लक्ष असेलच. परंतु त्यांचा उद्देश काय आहे, त्यांचा उद्देश काय होता हे तेच समोर येऊन सांगतील. ज्यावेळेस ते सांगतील त्यावेळेस पुणेकरांना वेगळंच त्या ठिकाणी कानावर पडेल, कारण शेवटी सत्ताधारी माणसं इतकी चाणाक्ष आणि हजरजबाबी असतात, सगळ्यांना वेड्यात काढून ते आम्ही तसे नाहीत हे दाखवण्याचा प्रचंड प्रयत्न करतील. तुम्हाला काय वाटतंय हे या व्हिडिओ संपूर्ण ऐकल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय शिवराय.